तर मित्रांनो, ही मजा घेण्यासाठी वर्षभर वाट बघावी लागते. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय आमच्या गावच्या बाजूला एक आमचा छोटासा वॉटरफॉल आहे, तिथं आम्ही चाललोय. मी, सोनू आणि आमचा मोदी, छोटा मोदी सरकार. खूप आता आम्ही तिथं मजा करणार आहोत. तुम्ही पण मजा घ्या. कसं वाटतंय बघा आमच्या गावचा वॉटरफॉल. गावात आला जर त्याची मजा घेतली नाही तर काहीच नाही.
लाईक कर, सरप्राईज कर, सरप्राईज कर,
तर मित्रांनो चला जाऊया आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
लाईक कर, सरप्राईज.
बस चलो.
एवढाच आहे, अजून काय नाही. सरप्राईज पण वडायला तू.
तुला खेळायचं आहे तुला?
हा हा खेळायचा आहे. व्हिडिओ को लाईक कर, सरप्राईज कर.
मित्रांनो आल्यापासून ती बोलते दंडात चला, दंडात चला. तर आजचा मुहूर्त निघाला आहे आम्हाला तिला घेऊन दंडात जाण्याचा. खूप मजा करणार आहे ती आज. आणि ती मुंबईला मुंबईला गेल्यावर सर्व फ्रेंड लोकांना सांगणार आहे आमचा दंड कसा असतो.
आणि तू पण आणि तू पण सुरेश दादा लाईक करे, मुंबईला फटके फटके फटके.
मुंबईला गेल्यावर मला फटके देणार आहे. हे बघ, कपडे वगैरे घेतली सर्व. तर आमच्या गावातली सर्व मुलं तिथे तुम्हाला भेटतील. त्या वॉटरफॉलचा मजा घेण्यासाठी सर्व आमच्या दंडात सर्व मुलं आमची गावातली तिथंच असतात. चला मित्रांनो, तर जाऊया आपण आता दंडाचा आस्वाद घेणार आहोत, म्हणजे वॉटरफॉलचा मजा घेणार आहोत.
स्वाद म्हणजे सुगंध सुगंध.
चला मग तिकडे जाऊया. आता आमचा गावच्या बाजू छोटासा वॉटरफॉलची मजा घेताना काही गावातील हौशी कलाकार. हे बघा, सर्व गावातली मुलं ही सर्व आमची इथंच असतात दिवसभर. तर मित्रांनो खूप मजा येत असते इथं. मुंबईहून आलेली मुलं सर्व गणपतीवर इथं या पाण्याच्या वॉटरफॉलची मजा घेत असतात सर्व.
त्यांना येऊ दे.
चला तर आता आम्ही पण चाललोय. हे प्रेक्षक आहेत सर्व बघण्यासाठी आलेली मंडळी. तर मित्रांनो चला जाऊया आपण पण मजा घेऊया आतमध्ये वॉटरफॉलची, म्हणजे आमच्या दंडातली. ह्याला आम्ही दंड म्हणतो आमच्या गावच्या भाषेत, पूर्वीपासून याला दंड म्हणतो. तर आता आपण दंडात जात आहोत. तर चला तुम्ही पण चला आमच्या संग. तर दंडात खेळण्यासाठी आलेले आमचे सहकारी.
तुम्ही उतरा आधी, देखा पाणी वरती.
हा, तर मित्रांनो चला पटापट, टाइम लावू नका सर्वजण चला. जुई उडी मार, प्रगती उडी मारते. हा
पप्पा धर, ए धर, थैली धर, ही थैली पप्पा, ही थैली धर.
चला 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 सोनू जा. सोनूला मजा करायची आहे, मुंबईपासून सांगते दंडात चला दंडात चला. मित्रांनो याला वरून फेकून दिलाय, याला भरपूर असं लागलंय, असं रडतोय तो बघा. त्याच्या ला लागले वरून फेकून दिला त्याला. सोनू अरे अरे हा मोदी, आमचा मोदी त्याला मालिश करतोय. चला सोनू मजा घे, चल चला जाऊया पटापट. ये जा सोनूचा पटापट. मित्रांनो चला जाऊया आपण पण. सोनू चला. <laughs> मोदी आणि सोनू. थांब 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 थांब. हा हा मार मार मार.
तर मित्रांनो, आमचं वर्षातून एकदा येणारी मजा असते गावची, आमच्या गावचं वॉटरफॉल. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक नाही. अरे तू गो. तर मित्रांनो, ही मजा घेण्यासाठी वर्षभर वाट बघावी लागतं. आमच्या गावचा छोटासा वॉटरफॉल आहे, इथं गावातली सर्व पोरं एन्जॉय करत असतात, मजा येते. पाणी बघा, एवढं गढूळ पाणी असून सुद्धा या पाणी आनंद घेत असतात त्या पाण्यात येऊन. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांनो. तर चला जाऊया आपण आतमध्ये जातो.
पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन पाण्याला जाते, पाणी घेऊन
सोनू <clears throat> Sonu मुंबईपासून बोलते मला दंडात घेऊन चला, दंडात घेऊन चला. ही गावात आली, ती दंडात खेळण्यासाठी आली. या दंडाचा आनंद घेण्यासाठी तिला वॉटरफॉल मुंबईला सांगत असते चला जाऊया वॉटरफॉलमध्ये, जाऊया स्विमिंग पूलमध्ये. तर तिला मी बोललो आपण गणपती आपल्या गावचा वॉटरफॉलची मजा घेऊ, तेव्हा आता तिला मी घेऊन आलोय. <laughs> तर चल मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आणि असाच प्रत्येकाच्या गावातल्या काय मजा मौज असते ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो मित्रांनो. तर हे हा माझ्या गावचा छोटासा वॉटरफॉल आणि या वॉटरफॉलची मजा घेत असताना ही सर्व गावातली तरुण मंडळी, महिला मंडळ आमचा.
मजा येते या दंडात खेळण्याची. म्हणजे आमच्या गावच्या छोट्याशा वॉटरफॉलमध्ये खेळायला खूप मजा येत असते. पाणी भले ग गढूळ असले तरी पण त्या पाण्याचा मी आनंद घेत असतो. तर चला मित्रांनो, जाऊया आपण. तर मित्रांनो, जाऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आपण. तर चला पाहूया आपण पुढल्या वर्षी येणार आहोत या दंडाचा आनंद घेण्यासाठी. तर चला जाऊया मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कॅमेरा भिजला.